अब हम संकल्प लेंगे. पहले के जना जमाने में जब राजा के यहाँ कार्य होता था ना, अच्छा कार्य, तर दौंडी पिटायला जात होते, म्हणते ना दौंडी पिटत होते की असं कार्य होत आहे. कारण तर असं सगळ्यांना सांगितलं, घोषित केलं तर अंतरिक्षपर्यंत, देवापर्यंत ते घोषणा जाते आणि देव ते कार्य आपलं चांगल्या रीतीने पार पाडते. संकल्प के साथ किया हुआ कार्य हमेशा निर्विघ्न पूर्ण संपन्न होता है. तो हम संकल्प लेंगे. उजव्या हातात एक फूल आणि अक्षत घ्या आणि असं मुठी बांधून ठेवा. इथून नाव विचारलं जाईल, स्वतःचं नाव बोलायचं. गोत्र सगळ्यांना माहित आहे, आपापलं गोत्र.
गोत्र माहीत आहे का सगळ्यांना?
जर नाही माहित असलं तर गुरु संरक्षणे भारद्वाज गोत्र असं बोलायचं, ठीक आहे.
भारद्वाज.
महाराज असं असं मुठी बांधून ठेवा. ओम विष्णु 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 श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णोरागया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्राह्मणोद्वितीये परार्घे श्री श्वेतवाराकल्पे वैवस्वमन्वन्तरे भूर्लोके जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखंडे आर्यावर्त देशांतर्गते महाराष्ट्र करजगाव दत्तगिरी महाराज देवस्थान क्षेत्रे पवित्र आषाढ मासे शुक्ल पक्षे पंचमी तिथो गुरुवासरे गोत्रोत्पन्न गुरु संरक्षणे बोला.
भारत ज्याचं जे असेल ते म्हणा,
सत गुरु संरक्षणे भारद्वाज गोत्र.
आपलं जे असेल ते म्हणा, नाही असलं तर भारद्वाज म्हणा.
आता स्वतःचं नाव बोला, नामाहम, स्वतःचं नाव बोला. आता मी इथून जे बोलते आपल्याला बोलायचं आहे. सत्प्रवृत्ती संवर्धनाय, महाराज तुम्ही बोला ना स्वतःचं, बोला तुम्ही.
हा.
सत्प्रवृत्ती संवर्धनाय,
सत्प्रवृत्ती संवर्धनाय,
दुष्प्रवृत्ती उन्मूलनाय,
दुष्प्रवृत्ती उन्मूलनाय,
लोककल्याणाय, आत्मकल्याणाय,
लोककल्याणाय, आत्मकल्याणाय,
वातावरण परिष्काराय,
वातावरण परिष्करणाय,
उज्ज्वल भविष्य
उज्ज्वल भविष्य
कामना पूर्तये च
कामनापूर्तयश्च
प्रबल पुरुषार्थम
प्रबल पुरुषार्थम
अस्मै प्रयोजनाय च
अस्मं प्रयोजनाय
कलशादि आवाहित देवता
कलशादि आवाहित देवता पूजनपूर्वकं गाय
पूजनपूर्वकं गायत्री तीन कुंडी महायज्ञ
गायत्री त्रिकुंडी महायज्ञ
कर्म संपादनार्थं
कर्म संपादनार्थम संकल्पम करिष्ये.
संकल्पं करिष्ये. असं मस्तकवर लावून घ्या. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
मधातली मेखला आहे ना, मधातली मेखला, त्याच्यावर ठेवून द्यायचं अक्षर पुष्प.
मधातली दो मधातली दोन नंबरच्या मेखलेवर ठेवा. दोन नंबरच्या खालच्या आणि वरच्याला स्पर्श नका करू.